बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेवराई तालुक्यातील बाळासाहेब मस्के यांनी आपली आई सरपंच आणि पत्नी मयुरी मस्के यांनी संयुक्तपणे अंगावर राखेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. ग्रामपंचायत अंतर्गत स्थानिक पातळीवरील माजी लोकप्रतिनिधी पंडितांच्या सांगण्यावरून बीडचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदचे अधिकारी MRGS अंतर्गत बिल मंजूर करत नाहीत म्हणून आत्मदहन करण्याचा खळबळजनक प्रयत्न झाला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला.
मग ते तालुक्याचे नेते जे कलेक्टर साहेबांचे क्लासमेट आहेत, त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी हे सगळं आमच्यावरती अन्याय केला. आमच्या आई सरपंच झाल्यात, लोकनियुक्त झाल्यात आणि तिथल्या प्रस्थापितांना ते खपलं नाही म्हणून आमच्यावरती अन्याय केला, म्हणून आम्हाला या आज इथपर्यंत आले. आमच्या ग्रामपंचायतचा विकास होऊ देणार, आमच्या ग्रामपंचायतलं कुठलं काम होऊ देणार, कुठलं बिल निघू देणार, ह्या पद्धतीनं आम्ही अन्याय सहन करत आलोत. आमच्या अन्यायाची सहनशीलता संपली, आम्हाला माफ करा, परंतु न्याय हक्कासाठी लढायचं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले साहेबांनी शिकवले आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, म्हणून आम्ही आमचे न्याय मागण्यासाठी आम्हाला हे भूमिका या ठिकाणी पत्करावं लागली.